Geo Marathi, ते धडक ते धडक.
मणक्याच्या जुनाट आजारासह गुडघेदुखी, मानदुखी, खांदादुखी, टाचदुखी आणि हातापायाला मुंग्या येण्यासारख्या आजारावर त्वरित आराम मिळवा डॉक्टर बंडगर यांच्या ब्लॉक इंजेक्शनच्या खास उपचार पद्धतीने. संपर्क डॉक्टर बंडगर, हाडांचे हॉस्पिटल, विटा. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News. सुवर्ण भिशी योजनेसाठी आजच संपर्क करा साई ज्वेलर्स, कटरे सराफ, पत्ता सराफ पेठ, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. बलवडी फाट्यावर चारचाकी आणि दुचाकीचा भीषण अपघात झालाय. चारचाकी आणि दुचाकीच्या भीषण धडकेत महिला पोलीस जागीच ठार झालेत. या अपघातात प्रीतंका अनंत पोटे या महिला पोलीस ठार झाल्यात. सदर महिला पोलीस तुर्ची येथे पोलीस प्रशिक्षक म्हणून कार्यरत असल्याचे सांगण्यात येत आहे. तर अपघातातील चारचाकी रेठरे हरणाक्ष येथील उदय पवार चालवत असल्याची माहिती समोर येते. देवराष्ट्रे येथील रहिवासी असणाऱ्या आणि मुंबई येथे पोलीस दलात सेवा बजावणाऱ्या प्रीतंका अनंत पोटे या बत्तीस वर्षीय महिला पोलीस कर्मचारी तासगाव तालुक्यातील तुर्ची येथील पोलीस ट्रेनिंग सेंटर येथे ड्रिल इन्स्पेक्टर अर्थात पोलीस ट्रेनिंग सेंटर येथे प्रशिक्षक म्हणून कार्यरत होत्या. त्यानुसार प्रीतंका पोटे या देवराष्ट्रे येथून तुर्ची येथे आपल्या स्प्लेंडर प्लस या दुचाकीवरून रोज ये जा करीत असत. त्यानुसार आज मंगळवार दिनांक चार फेब्रुवारी रोजी पहाटेच्या वेळी पोटे या नेहमीप्रमाणे देवराष्ट्रे येथून तुर्चीकडे निघाल्या होत्या. यावेळी बलवडी फाट्याजवळ आल्यानंतर समोरून आलेल्या सेलेरिओ या चारचाकी गाडीचा आणि पोटे यांच्या दुचाकीचा समोरासमोर भीषण अपघात झाला. हा अपघात इतका भीषण होता की डोक्याला गंभीर इजा झालेल्या पोलीस कर्मचारी पोटे या जागीच ठार झाल्या. तर पोटे यांच्या दुचाकीसह चारचाकी गाडीचे देखील मोठे नुकसान झाले. सदर चारचाकी गाडी ही रेठरे हरणाक्ष येथील उदय पवार नामक व्यक्ती चालवत असल्याचे सांगण्यात येत आहे. तर या अपघातानंतर विटा पोलिसांनी तातडीने घटनास्थळी दाखल होऊन घटनेचा पंचनामा केला. यावेळी प्रीतंका पोटे यांचा मृतदेह पलूस येथील ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला आहे. या अपघाताबाबत विटा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस तपास करत आहेत.
सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, एस टी स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.